तेव्हा मामा म्हणले, ए सिद्धाप्पा इकडे तिकडे काय बघतोय, अरे तुला हाक नाही मारली या. त्या टायमाला सिद्धाप्पा म्हणला, माझी आणि मामाची कधीच गाठ नाही, तरी माझं नाव ह्यांना कसं माहिती? बघा तुम्ही, मामाच्या तळाकडे जी जी व्यक्ती येते त्या त्या व्यक्तीचं रक्षण करायचं काम माझ्या सद्गुरू संत बाळू मामाचं आहे. आपण घरातून बाहेर पाऊल टाकला की सर्वस्व मामाची जबाबदारी, सर्वस्व मामाची जबाबदारी आहे. 2018 पासून मी मामांच्या तळावर कीर्तन करतोय, आज नाही, लांब लांब जातोय, पण कधीच काही आम्हाला झालेलं नाही. एक बार तरी खाक्या कपड्याने आढळूच होता आम्हाला. खाकी कपडे त्यांचा दोष नाही. आमच्या गाडीत 13 जण होती आणि गाडीत 7 सीटाची गाडी, किती? 7 सीटाची, आणि बसलो किती? 13 जण. पिक्सल पशी अडवली, 15 नंबरवर आम्ही कीर्तन करून घेत होतो. पिक्सल पशी अडवली, ही गोनपाच्या पलीकडे मारली, घिशे साईडला घेतली. ह्यांना काय तवा ही म्हणलं घेतली, मोपली त्यांनी. 13 म्हणला, 7 सीटरची गाडी 13 बसलाय तुम्ही, फडा पावती 2000ची. या मला आल्याला तेवढं जाते काय काय आता तसं जास्त येत सांगतो, सांगितलं आपण. कुठला म्हणला? म्हणला इंदापूरचं. या कुठे गेलता? म्हणलं कीर्तन कराय. लगा कीर्तन कराय म्हणतात, भंडारा लावून येता बरं म्हणला, बुक्का पाहिजे कीर्तनाला. काय म्हणलं? ला कीर्तनाला म्हणतात भंडारा लावता, बुक्का पाहिजे कीर्तनाला. अहो म्हणलं बुक्क्यावर नव्हतो आज आम्ही, भंडाराच होतो. म्हणजे म्हणला अहो बाळूमामाच्या तळावर गेलतो. असं म्हटलं तर बसलेले एक जण खाकी कपडेवाला उठले, महाराजांना जाऊ दे, महाराजांना जाऊ दे. ती म्हणलं का? अरे ते मामाच्या तळावर गेली, ती मला येडाय काय तू, मामा आपल्याला सरळ करता, मला जाऊ दे. असं म्हटलं बरोबर आमची गाडी सोडली. अरे मामाचा शब्द ऐकला खाकी कपडेवाले देखील ऐकतात, एवढी ताकद या सद्गुरू संत बाळूमामाला. मी आलतो कुठं? नानाकी 52 फाट्यावर इथं जातो का? काय सांगा तुम्हाला कीर्तन का? कीर्तन कीर्तन सांगतो मी, कीर्तन नाही. कीर्तन कोणाला म्हणायचं? जी सासूने गप्पा मारतो त्याला कीर्तन म्हणायचं. मी सासूने गप्पा मारत नाही. त्या टायमाला मामा म्हणलं, सिद्धाप्पा तुला तुला हाक मारतोय. सिद्धाप्पा म्हणला मला कधी बघितलं नाही मी. तो मामा पुढे गेला, मामाच्या चरणावर नतमस्तक झाला. श्री संताची हे माताच्या नावारे श्री संताची या माझ्या चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग दंडवत केला. मामाने दोन भुजेला धरून त्याला उचललं. सिद्धाप्पा आला वय रे. मामा तुम्हाला मी आलेलो कस काय कळलं, माझं नाव तुम्हाला कसं काय माहिती? अरे सीतापा, जेवढे पृथ्वी लोक आहेत ना ते माझ्यापासून आहेत. कोण म्हणतात? कोण म्हणतात?
मामा.
जेवढे पृथ्वी लोक आहेत तेवढे माझ्यापासून आहेत. जेवढं पृथ्वी वारा आहे तेवढा मी या, जेवढा पृथ्वीवर झाड आहे तेवढी मी या, जेवढं पृथ्वीवर श्वास चालतात त्याच्यामध्ये मी आहे. सीतापाला मामाचं बोलणं काय कळलं नाही. मामा तुम्ही असं कसं बोलला? अरे तुला कळणार नाही, तुझी माझी पहिली भेट आहे. बस का नाही? सीतापा बसला, मामाच्या मूर्तीकडे नेहळत बसला. मामा मला काय बघतो रे? मामा मी अचंबित झालो या तुमच्या बोलण्याने. अरे येड्या, मी सामान्य माणूस आहे. पुन्हा मामा मला, अरे मी सामान्य माणूस आहे, एवढा का अचंबित झाला? नाही नाही रे, नाही नाही मामा, तुम्ही जे बोलला त्याचा उडगाळा मला काय होईना. त्याचा मला मामा म्हणलं, अरे ज्या आईच्या पोटात मी 9 महिने 9 दिवस राहिलो त्या आईला मी कळलो नाही, त्या बापाने मला जन्म दिला त्या बायापाला मी कळलो नाही, त्या सती संघ मी जन्म घेतला त्या सतीला देखील आणि कळलं नाही, ज्या सतीच्या आईने मला भाकर घातली म्हणजे गंगूताईने, तिला मी कळलं नाही, आणि तुम्हाला कसं कळणार आहे? कळल कळल, पण लय टाइम त्याला लागल. मला एकच सांगायचंय, मामा हयात असताना जर मामाला